चला आज बनवायचे आपल्याला मस्त अनारसे. चौथ्या दिवशी मग काढून घेतले, धुवून घेतले, कारण मग रोज पाणी बदलल्यामुळे वास येत नाही तांदळाला. आणि आता एका चाळणीत काढून घेते मी आणि आपल्याला ते फॅनखाली वाळून घ्यायचे 10-15 मिनटं आणि नंतर मग मिक्सरमधून काढायचे आपल्याला आणि मस्त अनारसे बनवायचे आपल्याला. आणि मग हे काढून मग मी 3 दिवस तसेच तिसऱ्या दिवशी मग आपल्याला त्याचे अनारसे बनवायचे. आता पाणी सगळं निथरू द्यायचे आपल्याला तांदळातलं आणि नंतर मग कपड्यावर पसरून घ्यायचे ते तांदूळ. आता पाणी निथरून झालेलं आहे आपलं. आता कपडा टाकलेला आहे बघा मी आणि त्याच्यावर तांदूळ टाकून घ्यायचे. आणि हाताने सगळे पसरून घ्यायचे तांदूळ. तांदूळ वाळून झालेले बघा आपले. आता मिक्सरमधून काढायचे आपल्याला. आता मिक्सरमधून काढून झालेले आहे आणि आपल्याला चाळून घ्यायचे ते. आणि नंतर आता मी पिठी साखर टाकून त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, पीठ आणि साखर. आणि नंतर त्याचे लाडू बांधून आपल्याला डब्यामध्ये ठेवायचे आणि 3 दिवसानंतर मग आपल्याला अनारसे करायचे मस्त. अशा प्रकारे बांधून घ्यायचे बघा, म्हणजे साखर आणि तांदळाचं पीठ छान मुरल्या जातं आणि छान अनारसे तयार होतात मग. आणि एका डब्यामध्ये मग ठेवून द्यायचे ते झाकण लावून. आता डबा उघडलेला आहे बघा मी. आपण मस्त लाडू बांधलेले पिठाचे, तांदूळ आणि साखरचे पीठ तळलेलं आपण मस्त. आता तिसरा दिवस आहे, तर आपल्याला अनारसे बनवायचे. एका ताटामध्ये आपल्याला ते काढून घ्यायचे आहे पीठ.
ते लाडू फोडून घ्यायचे बघा आपल्याला बांधलेले आणि दूध टाकून थोडंसं मळून घ्यायचं आहे मस्त. थोडंसं दूध टाकायचं आहे कारण साखर असते, विरघळल्या जाते जास्त मग. तर थोडंसं दूध टाकून मळून घ्यायचं आहे घट्टसर. आता बघा मळून झालेलं आहे आपलं अनारशाचं पीठ आणि एका ताटामध्ये खसखस घेतलेली मी, त्याच्यामध्ये आपल्याला अनारसे असे बोटाच्या साहाय्याने मी करून घ्यायचे ताटामध्ये. इकडे कढई पण ठेवलेली, तूप टाकून पण झालेलं आहे आणि अनारसे टाकून घ्यायचे आपल्याला आणि दोन्ही बाजूने चांगले तळून घ्यायचे. कोणी कोणी एकाच बाजूने तळतं, पण मी दोन्ही पण बाजूने तळून घेतलेले आहे. आणि मस्त तयार झालेले बघा आपले अनारसे. आता परत राहिलेले सगळे आपल्याला अनारसे करून घ्यायचे. सगळ्यांना आवडणारे अनारसे खूप छान लागतात, गुळाचे पण खूप छान होतात. सहसा तर जास्त गुळाचेच बनवतात. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता परत हे सगळे तळून घ्यायचे आपल्याला. पूर्ण तयार करून घेतले मी ताटामध्ये. दिवाळीसाठी स्पेशल एक गोडाचा पदार्थ म्हणजे अनारसे, करंजी, लाडू, बर्फी आणि मस्त तयार आहे आता आपले अनारसे खाण्यासाठी. आणि खूप छान झालेले बघा अनारसे आपले.